नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे आणि खासही आहे, कारण नवोदयचा परीक्षेचा अभ्यास कसा करायचा याविषयी पूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही आणि तुमच्या पालकांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की दाखवा, कारण मित्रांनो, इयत्ता पाचवीमध्ये गेल्यानंतर स्कॉलरशिप आणि नवोदय दोन्ही परीक्षा महत्त्वाच्या आहेत. परंतु मित्रांनो, नवोदय खूप अवघड असते, नवोदयचा अभ्यास करणं आपल्याला शक्य नाही किंवा नवोदयसाठी खूप खर्च येतो किंवा नवोदयाचा अभ्यास करण्यासाठी खूप क्लास लावावे लागतात, असे तुमच्या मनामध्ये भरपूर प्रश्न निर्माण होतात. आणि जरी एवढा अभ्यास करून नवोदयमध्ये नाही पात्र झालं तर तुमच्या मनाला खूप वाईट वाटतं. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माझा अनुभव मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की विना ट्युशन लावता, विना खर्च करता नवोदयमध्ये पात्र कसं व्हायचं या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की नक्की पहा. आता आपण घेऊया पहिला मुद्दा, तो म्हणजे काय, नवोदय परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे नवोदय परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे. आता हाच प्रश्न काही पालकांना येतो. शिकलेल्या पालकांना पालकांना माहिती असतं की नवोदय परीक्षेमध्ये काय लागतं किंवा काय महत्त्वाचं आहे, काय करावे लागतं, परंतु जे खेड्यामध्ये ग्रामीण भागात जे विद्यार्थी येतात त्यांच्या पालकांना ह्या गोष्टी माहीत नसतात, कारण ते कमी शिकलेले असतात. परंतु ते पोहोचवण्याचं काम कोणीच करत नाही. परंतु मुलांना शिकण्याची खूप आवड असते, मुलं हुशार असतात, मुलं स्वाभिमानी असतात, मुलं अभ्यास करून शिकतात. शाळेत जर शिक्षकांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर कुठलाच विद्यार्थी हा पाठीमागं पडणार नाही. प्रत्येक मुलगा हा कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये हुशार असतो, परंतु तो हुशार नाही किंवा तुला काही येत नाही, तू कशाला ह्या परीक्षेला बसतो, त्या परीक्षेला बसतो, असे प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्यापुढे किंवा पालकांपुढे येतात. पण मित्रांनो, तुम्ही नवोदयच्या परीक्षेला बसावे असं मला खरंच मनापासून वाटतं, कारण नवोदयने ही परीक्षा खेड्यापाड्यातील लोकांसाठी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी नेमलेली आहे. त्यामुळे ही परीक्षा तुमच्यासाठी खूप खूप खास आहे. जर तुमची निवड झाली तर तुम्हाला खूप चांगले सुविधा तसेच शिक्षण मिळणार आहे. तर नवोदय परीक्षेसाठी महत्त्वाचे म्हणजे मराठीसाठी वाचन गरजेचं आहे, कारण नवोदय परीक्षेत तीन विषय महत्त्वाचे आहेत, मराठी, बुद्धिमत्ता आणि अंकगणित. आता मराठीमध्ये काय महत्त्वाचं आहे, तर मराठीमध्ये महत्त्वाचं आहे तुमचं वाचन. आपण पहिली ते चौथीपर्यंत वाचन करतच असतो, पण ते वाचन खरंच व्यवस्थित असलं पाहिजे. म्हणजे जर आपण एखादा धडा वाचला तर त्या धड्याखालचे प्रश्न आपल्याला जर कोणी विचारले तर आपल्याला ते शोधून लिहिता यावे किंवा त्यानुसार उत्तरे काढता यावेत असं हे वाचन असतं. मराठी खरंच अवघड नाही. नवोदयच्या परीक्षेमधलं मराठी खरंच अवघड नाही. त्यात अवघड काय येतात, फक्त दोन ते तीन प्रश्न यायचे वाचनाचे, ते म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी या व या निमित्तानं ते प्रश्न येतात. यामध्ये व्याकरण खूप महत्त्वाचं, खूप महत्त्वाचे म्हणजे एक चार ते पाच टॉपिक महत्त्वाचे आहेत, म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, व्याक म्हणी आणि वाक्यप्रचार अशाच प्रश्नावरती मराठीमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मराठीचं एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे निरीक्षण. निरीक्षण कशाचं असतं? बुद्धिमत्ताचं. आपण दैनंदिन व्यवहारात जसं निरीक्षण करतो झाडाचे, फुलांचे किंवा समोर घरासमोरच्या घरामध्ये काय आहे किंवा सम आपल्या घरासमोर कोणकोणत्या बागा आहेत किंवा आपल्या सम घरासमोर कोणतं घर आहे, त्याला कलर कसा दिला, तशाच प्रकारच्या आकृत्या या परीक्षेमध्ये येतात. म्हणजेच आपण आरशात पाहिलं तर आपण आरशात कसं दिसतो किंवा पाण्यात आपली आपण पाहिलं तर आपलं चित्र पाण्यामध्ये कसं दिसतं, अशा प्रकारच्या आकृत्या या बुद्धिमत्तामध्ये विचारल्या जातात. त्यामुळे आपलं निरीक्षण करणं हे खूप गरजेचं आहे. हे आपण दैनंदिन गोष्टी लक्षात ठेवतो बरं का, आणि लक्षात राहतात. नवोदयमध्ये काय अवघड आहे आणि काय सोपं आहे ह्याचा मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याच्यामुळं निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे निरीक्षण तुम्ही करत राहा, तुम्हाला बुद्धिमत्ता अवघड जाणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गणित. आता गणितामध्ये काय येते? गणितामध्ये हा हा मोठा मोठा टॉपिक आहे. गणितामध्ये फक्त पाच प्रश्न अवघड असतात, बाकीचे तुमच्या रेग्युलर जे रेग्युलर शाळेमध्ये जे शिकवले जातात त्याच्यावर तसंच फक्त पाच प्रश्न अवघड म्हणजे कसं असतात, फिरवून प्रश्न विचारलेले असतात, त्याच्यामुळे थोडंसं ते पाच प्रश्न टॉपिकमध्ये अवघड जातात आणि आपल्याला तिथूनच आपला रिझल्ट खरं तर समजतो. कारण सगळीच मुले हुशार असतात आणि परीक्षेला बसलेले असतात, पण विद्यार्थी प्रत्येक जिल्ह्यामध्ये फक्त ऐंशी विद्यार्थी निवडायचे असतात, त्यामुळे ह्याची मेरिट खूप जाते. पण मित्रांनो, नवोदयचा अभ्यास केला तर आपल्याला बाकीच्या पण परीक्षा देत देता येतात, समजतं परीक्षा कशी असते कशी नाही. त्यामुळे परीक्षेला बसणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही परीक्षेला बसा आणि अभ्यास करा. आणि जरी परीक्षेमध्ये तुम्ही पात्र नाही झाला तरी नवोदयचा अभ्यास तुम्हाला अवघड जाणार नाही. पण ह्या सर्वासाठी आपल्याला घरी बसून कसा अभ्यास करता येईल न ट्युशन लावता, ते आपण आता ह्या मुद्द्यानुसार बघणार आहोत. तर पहिला मुद्दा बघूया आपण, नवोदय नवोदय अवघड आहे का? आता सर्व पालकांना हा प्रश्न पडतो, नवोदय अवघड आहे, पडतो की नाही? तुम्हाला पण पडतो. हां, एवढी मुलं ह्या वर्षी माझ्या शाळेतली बसली, ऐंशी मुलं बसली, त्यामध्ये एकही निवड झाला नाही, किंवा एखाद्या दुसऱ्या शाळेतली ऐंशी मुलं बसली, त्यामधले फक्त एकाचीच निवड झाली. कारण मित्रांनो, तुमची पाचवीची नवोदय ही यू पी सीची परीक्षा दिल्याप्रमाणे असते. बघा मित्रांनो, तुमची पाचवीची परीक्षा ही यू पी सीची परीक्षा दिलेली देण्यासारखी असते. कारण मित्रांनो, तुम्ही ज्या वयामध्ये ह्या यु नवोदय परीक्षेला बसताना तेच ते वीस ते पंचवीस वर्षातले वयातले विद्यार्थी यू पी एस सी परीक्षेला बसतात. परंतु त्या मुलांना जेवढी यू पी एस सी परीक्षा अवघड वाटते ना, तेवढीच अवघड आपल्याला नवोदयची परीक्षा वाटते. पण मित्रांनो, नवोदय परीक्षा अवघड नाही, अवघड नाही, कारण की खूप खूप सोपी आहे. केली तर सोपी आहे, नाही केली तर अवघड आहे. हा मुद्दा आज मी तुम्हाला सांगते, कारण माझ्या मुलाने, दोन मुलं माझी नवोदयमध्ये शिक्षण घेत आहेत आणि नवोदयमध्ये माझ्या मुलाने फक्त आणि फक्त घरी बसून अभ्यास केलेला आहे. घरी बसून म्हणजे शाळेत शिकवणे आणि घरी थोडाफार लक्ष देणे, एवढ्यावरती माझ्या मुलांची निवड झालेली आहे. तर लक्षात ठेवा, नवोदय खूप सोपी आहे, केली तर सोपी, नाही केली तर अवघड. तर दुसरा मुद्दा बघूया, नवोदयसाठी खर्च भरपूर करावा लागतो. आता मित्रांनो, हा प्रश्न खूप पालकांना आहे. जर पालक नोकरदार असतील तर नवोदयसाठी खर्च खूप करावा लागतो म्हणतात, परंतु जर गोरगरिबाची मुलं असतील, ज जे म मजुरी करतात त्यांची जर मुलं असतील तर ते पालक म्हणतात की नवोदयसाठी मला एवढा खर्च परवडणार नाही किंवा मला शक्य नाही, मी ते करणार नाही. ह्या गोष्टी प्रत्येक पालकाला येतात. आणि मुलं पण मग आपल्याला खूप अभ्यास करावा लागतो, आपल्या आईवडिलाकडे पैसे नाहीत, आपण कशाला नवोदय परीक्षेला बसायचं, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. पण मुलांनो, नवोदयसाठी खर्च लागत नाही. नवोदयसाठी फक्त आणि फक्त कमीत कमी पाचशे आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये खर्च येतो. कारण जर अभ्यास केला तर जास्तीत जास्त एक हजार, कमीत कमी पाचशे, म्हणजे आपल्याला वर्षा एका वर्षाला एक हजार रुपये काही जास्त नाहीत, आपण तेवढा खर्च करू शकतो. कारण की जर निवड झाली तर आपले सहावी ते बारावीपर्यंतचे शिक्षण आपल्याला मोफत येणार आहे आणि आपल्याला तेवढे पैसे आपले वाचणार आहेत, तेवढं साहित्य आपल्याला शाळेतून मिळणार आहे. त्यामुळे एक हजार खर्च आपल्यासाठी जास्त नाही आहे. आता तिसरा मुद्दा बघा, नवोदय परीक्षेचा अभ्यास खूप करावा लागतो. बघा मित्रांनो, आता नवोदय परीक्षेचा अभ्यास खूप करावा लागतो हा सगळीच मुले म्हणतात बरं का, कुणी नाही असं नाही हा, सगळीच मुले म्हणतात नवोदयचा अभ्यास खूप करावा लागतो, खूप अवघड आहे नवोदय, मला ते जमणार नाही. अरे मित्रांनो, जर तुम्ही केलं तर तुम्हाला जमायला काय अडचण आहे? केल्यानं कष्टाचे फळ नक्की मिळतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण की जर तुम्ही कष्ट केलं तर कष्टसुद्धा तुम्हाला साथ देतं आणि तुम्हाला फळ नक्कीच मिळतं. आणि जरी ई नाही मिळालं तरी ते केलेलं कष्ट कधीही वाया जात नाही, त्याचा उपयोग नक्की कोठे ना कोठे होतो. बघा मित्रांनो, परी नवोदय परीक्षा अभ्यास तुम्ही केला आणि तुम्ही जर पात्र नाही झाला तरीसुद्धा तुमचं कष्ट वाया जाणार नाही. त्या परीक्षेचा उपयोग तुम्हाला नक्की शेवटपर्यंत होणार आहे. जर तुम्ही बारावीनंतर पोलीस भरती, रेल्वे भरती अशा जर स्पर्धा परीक्षेत जर भाग घेतला तर ह्या परीक्षेचा उपयोग तुम्हाला त्या स्पर्धा परीक्षेसाठी नक्की होणार आहे. त्यामुळे नवोदयचा केलेला अभ्यास तुमच्यासाठी कधीही वाया जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता चौथी गोष्ट, भरपूर अभ्यास करूनही आपण नवोदयमध्ये पात्र होत नाही. आता बघा कसं असतं माहिती आहे का, शेजारी मुलगा मुलाने खूप अभ्यास केला आणि ती पात्र झालं नाही, मग मी पण नाही अभ्यास करणार आणि मी नाही पात्र झालो तर, हा मुद्दा तर लक्षात घ्यायला हवा ना. कारण की जर तुमच्या शेजारच्या मुलीने किंवा मुलाने खूप अभ्यास केला, वर्षभर अभ्यास केला, शाळेत जात होता किंवा घरी बसून अभ्यास केला, पहाटे उठून अभ्यास केला, तो दिवस रात्र फक्त अभ्यास अभ्यास करत होता, तरीही तो पात्र झालेला नाही. आता करायचं काय? हा मुद्दा मोठा आहे की नाही? एवढं मोठा अभ्यास केला त्यानं, दिवस रात्र अभ्यास केला, चार तास केला, आठ तास केला, बारा तास केला, तरी पण त्याची नवोदयमध्ये निवड झाली नाही. कारण की मित्रांनो, त्यांना भरपूर अभ्यास केला, हो अभ्यास केला, पण त्यांनी मेन परीक्षेमध्ये ज्यावेळेस नवोदयचा पेपर होता तो पेपर त्यांनी व्यवस्थित सोडवला का, व्यवस्थित त्याचे विश्लेषण केलं का, या गोष्टीचे निरीक्षण त्यांनी करायला पाहिजे. जर पेपर सोडवताना जर आपलं माइंड म्हणजे आपली मास मा मानसिक अवस्था व्यवस्थित असेल, घाबरलेलं नसेल, प्रश्न वाटवणे वाचण्याची कुवत असेल तर, आणि प्रश्न समजून घेऊन सोडवण्याचा जर प्रयत्न केला असेल तर नवोदयचा अभ्यास करून आपण पात्र होऊ शकतो. बघा मित्रांनो, आपण पात्र होऊ शकतो. आपल्याला भरपूर मार्क मिळाली तरीही पात्र होऊ शकतो. जर कमी मार्क मिळाली तर आपण नाही पात्र होणार, कारण की मेरिट लागतं आणि मेरिटनुसार नवोदयचा रिझल्ट सांगितला जातो. आणि फक्त आणि फक्त जिल्ह्यामध्ये फक्त ऐंशी विद्यार्थी निवडायचे असतील, परंतु आपण अभ्यास करायला सोडायचा नाही. नवोदयचा अभ्यास करण्यासाठी क्लास लावावे लागतात का? पुढचा मुद्दा आहे बघा, नवोदयचा अभ्यास करण्यासाठी क्लास लावावे लागतात. मित्रांनो, नवोदयचा अभ्यास करण्यासाठी क्लास लावायची गरज नाही. जर खरंच तुम्हाला त्याबद्दल काही माहिती नसेल, जर मित्रांनो तुम्हाला खरंच त्याबद्दल काही माहिती नसेल तर तुम्हाला क्लास लावावे लागतील. जर तुमची इच्छा असेल तर, जर तुमची मानसिकता असेल की हा मी न न क्लास लावता अभ्यास करू शकतो, तर तुम्ही पास होऊ शकता. कारण मित्रांनो, जे तुमच्या शाळेत रेग्युलर शिकवले जातं त्याचा जवळजवळ पन्नास ते सत्तर टक्के अभ्यासक्रम हा नवोदयमध्ये असतो. बघा मित्रांनो, नवोदयचा अभ्यास हा पन्नास ते सत्तर टक्के शाळेमधल्या अभ्यासावरच अवलंबून असतो. बाहेरचं ज्ञान थोडंसं असतं. जर तुम्ही पहिलीपासून जर स्पर्धा परीक्षेला म्हणजे Manthan, A T S, Abhiroop, I T S अशा ज्या परीक्षा असतात त्या परीक्षेला जर बसला तर तुम्हाला क्लास लावायची गरजच पडणार नाही, कारण की तुम्हाला ते त्यातूनच अनुभव मिळणार आहे. त्या परीक्षेचा अभ्यास तुम्हाला नवोदयसाठी होणार आहे. कारण क्लास लावणे आपल्याला परवडत पण नाही, कारण क्लासला भरपूर फी आहेत. महिन्याला पाचशे रुपये, हजार रुपये फी आहेत, वर्षाचे पाच हजार, दहा हजार आहेत. आणि क्लास ऑनलाईन असू शकतात किंवा ऑफलाईन असू शकतात. पण जेवढा आपण अभ्यास घरी करू शकतो ना तेवढा क्लासमध्ये नाही करू शकत. जेवढा आपण अभ्यास शाळेत करू शकतो तेवढा क्लासमध्ये शेव करू शकत नाही. जेवढ्या तुमच्या शिक्षिका शाळेमध्ये शिकवतात तेवढा वेळ तुमच्या क्लासचे शिक्षक शिकवू शकत नाहीत. क्लासचे शिक्षक किती शिकवतात? एक तास शिकवतात. एक तासामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष देणे त्यांना शक्य आहे का? नाही शक्य. त्यामुळे नवोदयचा अभ्यास करण्यासाठी क्लास लावायची गरज नाही. तुम्ही नवोदयचे पुस्तक वाचू शकता.
उदाहरणे सोडवू शकता, सर्व अभ्यास समजून घेऊ शकता. आणि ते जर समजलं आणि जर तुम्हाला नाहीच अडचण काही अडचण आल्या, तुम्ही शाळेतील शिक्षकांना विचारू शकता, कारण ते शाळेतील तुमच्या शिक्षिका तुम्हाला थोडंफार शिकवतातच, थोडंफार म्हणजे भरपूर प्रमाणात शिकवतात त्या. आणि जर तुम्हाला त्या शाळेतल्या शिक्षकांना जर नाही समजलं, नाही एखाद्या गणिताचं उदाहरण समजलं किंवा एखादं गणित नाही सुटलं, तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सर्च करू शकता. शेवटी आपला यूट्यूब जिंदाबाद, कारण की यूट्यूबवरती भरपूर प्रमाणात नवोदयचे व्हिडिओ आलेले असतात आणि त्याचा अभ्यास करू शकतो आपण. त्यामुळे क्लास लावायची गरज नाही, विना क्लासचा आपण नवोदयचा अभ्यास करू शकतो, त्यामुळे तिथं खर्च करण्याची गरज नाही. पालकांनी ही गोष्ट लक्षात ठेवा, नवोदयसाठी क्लास लावावे लागतात, खूप कष्ट करावे लागते, या गोष्टीचा विचार करायचा सोडून द्या, कारण नवोदय खूप महत्त्वाचा आहे पण अवघडही नाही. बघा मित्रांनो, आता दुसरा, घरी अभ्यास होत नाही त्यासाठी नवोदय अकॅडमी लावावी लागते, त्या अकॅडमीचा खर्च जास्त असतो. आता प्रत्येक पालकाला असं वाटतं बघा, नवोदयचा अभ्यास घरी होत नाही, मुलं माझं ऐकत नाहीत, मुलं माझ्यासमोर क माझ्यासमोर अभ्यास करत नाहीत, त्यासाठी त्यांना अकॅडमीला टाकतो, तिथं राहण्याखाण्याची सोय असते, एक लाख रुपये फी आहे, त्या अकॅडमीचा खर्च आपल्या भरतात आणि अकॅडमीला टाकतात. परंतु गोर गरिबाच्या गरिबाच्या पालकांना नाहीत ना, ते टाकू शकत नाहीत, त्यामुळे ते फॉर्मच भरत नाहीत नवोदयचा. अरे असं नका ना करू, कारण फॉर्म भरणं इतरांनी अकॅडमीला टाकलं म्हणून आपल्या मुलाचं नुकसान करणं काय आहे का? कुणी सांगितलं आहे का? अरे त्या मुलापेक्षा आपला मुलगा पण हुशार असू शकतो ना. पण आपण काय करायचं, फक्त एक ते दोन तास आपण आपल्या मुलांसाठी वेळ द्या, कारण की नवोदयचा अभ्यास करताना आपण जर जवळ बसलो तर मुलं हौस आनंदाने अभ्यास करतात आणि अभ्यास करून घेतल्यावर आपले पालक आपल्याकडे लक्ष देतात, म्हणून ते अजून उत्साहानं अभ्यास करतात. त्यांच्यामध्ये ते आवड निर्माण करा, तुला नवोदयमध्ये सिलेक्शन व्हायचं आहे, नवोदयची आवड निर्माण करा, नवोदयविषयी माहिती गोळा करा, नवोदयमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याशी भेट घ्या. अशा गोष्टी त्या मुलांना आवड निर्माण जर झाली ना, तो मुलगा क्लास लावलेल्या विद्यार्थ्यापेक्षा सुद्धा पुढं जाईल, एवढं लक्षात ठेवा. कारण खूप असं प्रकार आहेत की क्लास न न लावलेली मुलं नवोदयमध्ये शिक्षण घेतात, त्यांना क्लासची गरज नसते. तर क्लासमध्ये किती लागतात, अकॅडमीमध्ये तिथं राहण्याचा खर्च आला, तुम्हाला जाण्याचा खर्च आला, एक लाख रुपये तर तुमचे वर्षाला जातात अकॅडमी लावली तर. त्यामुळे विना खर्च करता तुम्ही घरी बसून अभ्यास करू शकता. तुम्हाला शेवटी म्हणलंच नाही समजलं तर तुम्ही यूट्यूब जिंदाबाद, यूट्यूबला तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, अभ्यास कसा करायचा, एक पहिले दोन महिने म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये तुम्ही काय करा, नवोदयचं पुस्तक, नवनीत प्रश्नसंच किंवा नवनीत नवनीत प्रकाशनाचे पुस्तक घ्या आणि या दोन महिन्यामध्ये नवनीत प्रकाशनाचे पुस्तक पूर्ण रिव्हिजन करा. पूर्ण रिव्हिजन झालं, तुम्हाला काही कन्सेप्ट समजल्या नाही, तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघू शकता, तसेच तुमच्या शिक्षकांशी संवाद साधू शकता. काही अडचण आलीच तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा. ह्या जर तुमच्या अडचणी दूर झाल्या तर तुम्हाला नवोदयचा अभ्यास करायची गरज आहे, फक्त घाबरण्याची गरज नाही. दोन महिन्यामध्ये तुम्ही नवोदयचं पूर्ण पुस्तक वाचून काढा, समजून घ्या आणि दोन महिन्यानंतर म्हणजे जुलै जुलैपर्यंत ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पूर्ण पुस्तक सोडवून काढा. पुस्तक सोडवून काढा सोडवून काढा म्हणजे पुस्तकामध्ये खुणा करू नका. पुस्तकामध्ये न खुणा करता तुम्ही पुस्तक वहीमध्ये ह्या प्रश्नाचं हे उत्तर, ह्या प्रश्नाचं ते उत्तर असे गोल करून ठेवा आणि नंतर तुम्ही चेक करा की तुमचे किती उत्तरं बरोबर येतात. हां, तिथं कुणाला आईवडिलांना चुकीचं सांगायचं नाही की माझे एवढे बरोबर आले तेवढे बरोबर आले. जेवढे बरोबर आलेत ना तेवढेच सांगा आणि जे चुकलेत ना ते समजून घेण्याचा अजून प्रयत्न करा. आणि ते जर समजून घेत राहिले ना तुम्ही, ते समजून घेताना पहिले पण प्रश्न तुम्ही रिपीट करत जावा. अशा प्रकारे तुमचे नवनीतचं प्रश्न सं पुस्तक आहे ते कमीत कमी तीन वेळा सोडवून झालं पाहिजे. बघा मित्रांनो, नवनीतचं प्रश्न नवोदयचं पुस्तक तीन वेळा सोडवून झालं पाहिजे. किती वेळा? तीन वेळा सोडवलं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर तुम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये प्रश्नसंच घ्या. बाजारात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यापैकी फक्त दोन किंवा तीनच प्रश्नसंच घ्या. सगळे प्रश्नसंच घेऊ नका, कारण की प्रत्येक प्रश्नसंच हा वेगवेगळा आहे. पण प्रत्येक प्रश्नसंचामध्ये पाठीमागल्या प्रश्नपत्रिका एक एक असते. फक्त दोन किंवा तीन प्रश्नसंच घ्या, जास्त खर्च करू नका. तीन प्रश्नसंच घेतले तर दहा दहा प्रश्नपत्रिकेचे तीस क्वेश्चन पेपर होतात. आणि नंतर गुगलला जाऊन पाठीमागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या. अशा प्रकारे तुमच्या कमीत कमी पन्नास प्रश्नपत्रिका जर तुमच्याजवळ असतील तर पन्नास प्रश्नपत्रिका ह्या रिपिटेशन केलं तर पाच पाच वेळा एक प्रश्नपत्रिका आली पाहिजे आणि ती पाच वे पाच वेळा आले तर किती अडीचशे प्रश्नपत्रिका होतात, दोनशे पन्नास प्रश्नपत्रिका सोडवून होतात. बघा मित्रांनो, जुलै आणि ऑगस्टमध्ये प्रश्न पुस्तक पूर्ण घ्यायचं आहे आणि ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरपासून म्हणजे एक तीन महिने तुम्ही फक्त आणि प्रयत्न प्रश्नपत्रिकेचा सराव करा आणि तीनच प्रश्नसंच घ्या. तीन प्रश्नसंचामध्ये प्रश्नसंच घ्या, पाठीमागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या. अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या, एक दोनशे ते अडीचशे प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तुम्हाला नवोदयचा अभ्यास केल्यासारखा वाटेल आणि खूप सोपा होईल. आणि दिवसाचे किती वेळ द्यायचे? एक तीन ते चार तास फक्त द्यायचे आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही शाळा बुडवून घरी बसू नका, शाळेत जावा. शाळेत मॅडमना शिकवलेल्या स कन्सेप्ट समजतात, सराव होतो. त्यामुळे शाळा काही बुडवण्याचा प्रयत्न करू नका, घरी राहून अभ्यास करायचा प्रयत्न करू नका. तुमचं घरी राहून मन रमणार नाही, शाळेत गेलं तर तुमचं मन रमणार आहे. त्यामुळे हसत खेळत नवोदयचा अभ्यास करा, कारण की अभ्यास हसत खेळत केला तरच तुम्ही सक्सेस होणार आहे. जर तुम्ही टेन्शनमध्ये अभ्यास केला तर सक्सेस होणार नाही. दुसरी गोष्ट, आता दुसरा मुद्दा म्हणजे शाळेत गेल्यानंतर अभ्यास करायला वेळ भेटत नाही, घरी बसून जास्त अभ्यास होतो. हे तर आता मी तुम्हाला सांगितलं, घरी बसून अभ्यास होतो परंतु मन लागत नाही. त्यासाठी तुम्हाला शाळेत जावेच लागेल. शाळेतल्या कन्सेप्ट समजून घ्या, मुलांसोबत वेळ घालवा, घरी आल्यानंतर थोडीशी टी व्ही बघा, तुम्हाला आवडत असेल तर खेळायला जावा. ह्या सर्व गोष्टी करून नवोदयचा अभ्यास करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, खूप प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतात. आता प्रश्नपत्रिका खूप सोडवाव्या लागतात मी तुम्हाला सांगितलं, पण तुम्ही दोन तीन महिन्यात तुम्ही दिवसातून दोन प्रश्नपत्रिका सोडवल्या तर भरपूर होतात. त्यामुळे तेवढ्याच तीनच प्रश्नसंच घ्या आणि तीन प्रश्नसंचातल्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवा, रिपिटेशन करा. एक प्रश्नपत्रिका कमीत कमी पाच वेळा सोडवून झाली पाहिजे. चुकलेले प्रश्न समजून घ्या आणि जर चुकलेले प्रश्न समजून घेताना पाठीमागची सुद्धा प्रश्नपत्रिका सोडवायला विसरू नका आणि पूर्ण वेळ लावून प्रश्नपत्रिका सोडवा. त्यामुळे तुमचा भरपूर सराव होणार आहे, भरपूर प्रॅक्टिस होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, महा गणिताचा भाग, गणिताच्या भागामध्ये सूत्रे पाठ करून प्रत्येक गणित हे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. अंदाजे उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही गणिताचा सराव केला, प्रश्नपत्रिका सोडवताना गणिताची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला गणितामध्ये एकही तुमचा मार्क जाणार नाही, एवढी गॅरंटी मी देते. फक्त प्रत्येक गणित हे प्रत्येक वेळेस सॉल्व करावं लागेल. ते एक गणित जर पाच वेळा आलं तर पाच वेळा फक्त उत्तर पाठ करून लिहायचं नाही, ते उत गणित सोडवायचाच प्रयत्न करायचा. कारण की परीक्षेत काय होतं, फक्त आकडेमोड बदलले जातात. तशाच प्रकारचे गणित येताना आपल्याला काय वाटतं की बाबा हां हा प्रश्न मी वाचला होता म्हणून अंदाजे उत्तर आपण लिहितो, असं करायचं नाही. नवोदयमध्ये निवड झाल्यानंतर मुले राहतात का नाही, आता हा प्रश्न आहे. अशा वेळेस पालकांनी काय करायचं, काहीच विचार करायचा नाही. नवोदयमध्ये निवड झाल्यानंतर मुले राहतात, फक्त थोडंसं काही मुले आईवडिलांना सोडून राहण्याची सवय नसते म्हणून मुलं थोडेसे रडतात, परंतु हळूहळू मुलांना सवय होते, मुलांमध्ये मिसळण्याची सवय होते. आता जरी तुम्ही नाही पाठवलं तर तुम्हाला दहावीनंतर किंवा अकरावी बारावीनंतर तुम्हाला मुलांना बाहेर पाठवावंच लागतं. त्यामुळे तुम्ही आत्तापासून जर मुलांना चांगली शिस्त आणि सवय लागली तर काय वाईट आहे. त्यामुळे मुले राहतात याची काळजी करायची नाही. मुलांची नवोदयमध्ये सोय व्यवस्थित होते का नाही? हो, मुलांची नवोदयमध्ये नक्की सोय चांगली आहे, खूप खूप चांगली सोय आहे. कारण मला अनुभव आहे, माझी दोन्ही मुलं नवोदयमध्ये शिक्षण घेत असल्यामुळे मला नव मुलांची कसल्याच प्रकारचे टेन्शन नाही. मुलांची नवोदयमध्ये खूप काळजी घेतली जाते, घरच्यांपेक्षा जास्त काळजी ह्या नवोदयमध्ये घेतली जाते. त्यामुळे तुम्ही नवोदयचा नक्की फॉर्म भरा, नवोदयचा नक्की मुलांना अभ्यास करायला लावा आणि न खर्च करता तुम्ही घरी बसूनसुद्धा नवोदयचा अभ्यास घेऊ शकता. कारण जर नाही निवड झाली तर मुलांना कुठल्याही प्रकारचे डिप्रेशनमध्ये जायला नको. त्यामुळे तुम्ही न क्लास लावता घरी बसून अभ्याससुद्धा घेऊ शकता. आणि मुलांची काळजी नवोदयमध्ये खूप चांगल्या प्रकारे घेतली जाते. जेवणाची पण व्यवस्थित सोय केली जाते. मुलांना सर्व साहित्य नवोदयतर्फे मिळाल मिळाले जातं. त्यांची त्यांची शिस्त, त्यांना शिस्त चांगल्या प्रकारे लागते. त्यांना जेवणाची व्यवस्थित सोय आहे, त्यांना खेळायची व्यवस्थित सोय आहे. त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी शिपाई असतात, अशा सगळ्या गोष्टी नवोदयमध्ये तुम्हाला मिळतात. त्यामुळे नवोदयमध्ये निवड होणे खूप गरजेचं आहे आणि झाली तर तिथली खूप काळजी घे घेतात. म्हणून नवोदयसाठी नाही पात्र झालं तर तुमचा नवोदयचा अभ्यास वाया जाणार नाही. त्यामुळे तुम्ही नवोदयला बसवणं हेही खूप गरजेचं आहे. खरंच कमी खर्चात नवोदयमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे नवोदयमध्ये सिलेक्शन होण्यासाठी खूप खर्च लागतो, खूप अभ्यास करावा लागतो. अशा गोष्टी तुम्ही सोडून द्या आणि नवोदयमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना नक्की बसवा. बघा मित्रांनो, आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन नवोदयचे व्हिडिओ रोज घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि आवडला नसेल तर नसेल तरीसुद्धा तुमच्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि खास आहे, पालकांसाठी पण आहे आणि विद्यार्थ्यांसाठी पण आहे. तर तुम्ही घरी बसून नवोदयचा अभ्यास कशा प्रकारे करायचा हे या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजले असेल. आणि काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.